हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक छान असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आज मी गॅसवरती बेस बेक करणार आहे. का तर ह्याचंही कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच. तर आज सकाळी आमच्या इथे लाईट थोडासा प्रॉब्लेम झाला होता, सो तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होते आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता, म्हणजे लाईटीच्या पोलवरती काहीतरी झालं होतं आणि सॉल्व्ह करायचं होता म्हणून लाईट बंद केली होती त्यांनी कनेक्शन. आणि आता लाईट गेली आणि माझे म्हणजे दुपार दुपारी गेली लाईट, आता जवळपास साडेतीन वाजलेत, लाईट दुपारी गेली आहे, तोपर्यंत माझं केकचं सगळं काम झालं होतं. पण अचानक पुन्हा एक अर्धा किलोची चॉकलेट आणि एक अर्धा किलो रेड वेल्वेट असे दोन केक द्यायचे. वेगवेगळे कस्टमर आहेत पण त्यांना चॉकलेटचा असा थोडासा युनिक हवा आहे म्हणून मग मी करायला घेतला. ऑलरेडी मी चॉकलेटचा केक बनवला होता पण तो नाही त्यांना देणार. तर शॉपचे केक बनवलेत आणि गेलेत सुद्धा, आहोंनी घेऊन गेलेत आज केक. आणि म्हटलं चला आता केकला सुरुवात करावी, पण तुमच्याशी शेअर करावं की मी गॅसवरती आज बेस का बेक करते. गॅसवरती झाला आणि थोड्या वेळाने लाईटही आली आहे. आता जो एक चॉकलेटचा शिल्लक राहिला होता करायचा तो तिकडे बेक करायला ठेवून दिला आहे ओ टी जीमध्ये. आता तुम्हाला गॅसवरचा दाखवते. इथे बघा, गॅसवरती मी एक कढाई ठेवली आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवले. बरेच माझे जुने व्ह्युअर्स असतील तर त्यांना माहीत असेल. आणि छान असा आपला हा हा सुद्धा केक जो आहे तर तो बेक होत आलेला आहे. आणि थोडा वेळ मला बघावा लागेल झाला आहे की बाकी आहे. I think हा केक पण झाला आहे. तर मी आता टूथपिक इन्सर्ट करून पाहते. छान झालेला आहे केक एकदम. तर केक झालाय का काही हे मी अगोदर चेक करते, कारण गॅस मला बंद करावा लागेल. हे बघा, टूथपिक जी आहे ती क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला बेस झाला आहे. थोडा वेळ मी असाच ठेवणार आहे कारण हा आहे रेड वेल्वेट आणि त्याचे मला क्रम्बल्स करून केकवरती टाकायचे, म्हणून मी हा असाच ठेवते थोडा वेळ. ती छान झाला एकदम. आता गॅस बंद करून ठेवते या पद्धतीने. तर बेस गे सॉरी बेस जो आहे तो गॅसवरती बेक करायला ठेवला आणि लाईट आली, म्हणजे अर्धा झाल्याच्या नंतर आली, पण मी त्याला डिस्टर्ब केलं नाही कारण तो आहे असा छान बेक होऊन आलेला आहे. आणि आता जो एक चॉकलेटचा राहिला होता तोही मी ओ टी जीला सुरू करून दिलेला, म्हणजे लावून दिलेला आहे. आणि क्रीम वगैरे केलेली आहे मी, म्हणजे मगाशी केक बनवले तर त्याचे आहे दोन केक व्हायला पाहिजेत, बघूयात जर कमी पडली तर बीट करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा आज आहे शुक्रवार आणि आजपासून मी वैभवलक्ष्मी व्रताची जी सुरुवात आहे तर ती करणार आहे. आणि इथून मागेच करायची होती, पण मार्गशीर्ष महिना पुढच्या महिन्यात म्हणजे पुढचा शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्षचा आणि त्यानंतर लागेल पौष महिना. तर पौष महिन्यात मला नाही सुरुवात करायची म्हणजे चांगल्या गोष्टीची. जुने लोक पौष महिन्यात जे स्थळ असायचं लग्नासाठी ते सुद्धा बघत नव्हते, थांबवून घ्यायचे पौष महिन्यामध्ये. तर त्यामुळे मी पौष महिन्यात सुरुवात नाही, तर मी आता उद्यापासून सुरुवात करते. तुम्हालाही जर कुणाला करायची असेल तर नक्की करू शकता. आता हा व्हिडिओ तुम्हाला कदाचित लेट येईल. असो, आज आहे शुक्रवार, माझा पहिला वैभव लक्ष्मीचा शुक्रवार आहे. पूजा वगैरे मी कशी करेन हेही तुमच्याशी शेअर करेल, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, तर आता दिवाबत्ती वगैरे झालेली आहे आणि इकडे जी वैभवलक्ष्मीची पूजा आहे ती सुद्धा मी केलेली आहे. किती छान दिसते हे बघा, एकदम छान अशी. आणि वैभवलक्ष्मीची पूजा एकदम साधी सिंपल असते आणि त्यातून आज वेळ तर अजिबात नव्हता. दोन केक नंतर दाखवले, ते बनवले आणि फ्रीजमध्ये ठेवलेत. सहा वाजत आलेले आहेत आणि आता जायचं आहे मला आरतीला. आज आमच्याकडे शुक्रवारी स्वामींची आरती असते. ॲक्च्युली स्वामींचा वार जो आहे तो गुरुवार आहे, पण आमच्याकडे दर शुक्रवारी आरती असते. तर वरद आणि मी जाणार आहे आरतीला. जी पूजा आहे वैभवलक्ष्मीची ती मी मांडलेली आहे आणि आज वैभवलक्ष्मीचे जे शुक्रवार आहेत ते सुरू केलेले आहेत. अकरा शुक्रवार मी केलेले आहेत. आत्ताच लक्ष्मी मातेजवळ अकरा शुक्रवारांचा संकल्पसुद्धा केला. तर हे बघा, एकदम साधी सिंपल पूजा आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेरानेही दाखवेल. आणि इकडे आहे वरद, आणि वरद आणि मी जाणार आहे स्वामींच्या आरतीला, पण अजून स्वयंपाक वगैरे काहीच नाही. मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे मला तुम्हाला काहीच दाखवता शेअर करता नाही आलं. तर आता चला स्वामींच्या आरतीला जाणार आहे. त्या अगोदर म्हटलं थोडीशी पूजा शेअर करावी. दिवाबत्ती केली आहे आणि इकडेही आपली पूजा झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी वाचून पण घेतलं आहे, कारण तिथे सहा ते सातपर्यंत साधारणतः एक तास जातोच. नंतर थोडंसं कुणाचं मार्गदर्शन वगैरे असलं तर नाही म्हणता एक तास पूर्ण निघून जातो. माझी पूजा पूर्ण झाली आहे, म्हटलं घाईत पूजा दाखवावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मोबाईलसुद्धा दिदीला पाहिजे होता, तिला थोडंसं लिहायचं आहे. आता मुलांचं कसं असतं, काही अडलं तर सर्च करतात, नाहीतर मग मोबाईलवरही बऱ्यापैकी पी डी एफ वगैरे येतात स्कूलमधून. तर मोबाईल तिलाही हवा आहे, पण म्हटलं मी थोडक्यात थांब शेअर करते, तुला देते आणि मग मला आरतीला जायचं आहे. आरतीवरून आले की मग पुन्हा जेवायला काय बनवते आता माहीत नाही. देवीसाठी तर मला काहीतरी गोडाचं करावंच लागेल. कदाचित खीरच करेल मी, कारण बघूयात आता, नाहीतर मग शिरा, कारण खीर तर काल बनवली होती, गुरुवार होता त्याच्यामुळे. तर आता इकडे बघा छान अशी देव देवपूजा झालेली आहे. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. इथे पाहत असाल तर एक कलश ठेवला आहे आणि त्यामध्ये जो सोन्याचा दागिना असतो तो ठेवतात. आणि मी माझी अंगठी ठेवत असते दरवेळी पूजा करायला, त्यामध्ये अंगठी आहे. आणि त्यानंतर एक लक्ष्मी मातेची प्रतिमा ही जी आहे ही, आणि त्यानंतर श्रीयंत्र आहे. आणि इथे आहे आपली वैभवलक्ष्मी माते व्रताची प्रत म्हणजे पुस्तक. आणि इथे खडीसाखरेचं नैवेद्य ठेवलं आहे आणि हळदी कुंकवाचं वगैरे. एकदम घाईत मी ही पूजा मांडली आहे ॲक्च्युली. आणि इकडे आपली बाकीची पूजा आहे.
तर इथे पाहत असाल तर इथे आहेत आपले स्वामी महाराज, छान असे बसलेले आहेत. आणि त्यानंतर इकडे बाकीचेही आपले पूजा झालेली आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि छान प्रसन्न वाटतं एकदम, पूजा वगैरे झाली. चल उठ, चल जायचं आपल्याला, चल. तर चला आता मी आरतीला जाऊन येते आणि मग आल्यावर पुन्हा तुमच्याशी बोलते. मला खरं तर अजून स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे, घे पडदे वगैरे लावू, रात्र म्हणजे लवकर अंधार पडतो. तर चला, तर आता आम्ही आलो आहे घरी आणि खूप पळतच आलो, म्हणजे घाईघाई आलो, कारण दीदीला जायचं होतं ट्युशनला, वरदलाही सात वाजता ट्युशन असतं. पण इथे आल्यावर समजलं मॅडमचा मेसेज आलेला आहे की आज ट्युशन नाही आहे. आणि तिथे जर असं म्हणजे ॲक्च्युली मी मेसेजही बघितला होता पण मी विसरून गेली की ट्युशन आहे. आणि तिथून आरती झाल्याच्यानंतर थोडंसं अनुभव वगैरे होतात आणि नंतर जे पळत सुटलो आहे इथे आल्यानंतर लक्षात आलं की ट्युशन नाही आहे. तर असो, आता जे दोन केक केले होते ते पॅक केलेत आणि आता वरद घेऊन जाणार आहे शॉपला. तर आणि त्यानंतर आता मी करणार आहे स्वयंपाक. दरवाजा बंद करू का? जा तू, मी आले, थांब एक मिनिट. तर वरद गेलेला आहे केक घेऊन आणि आता मी स्वयंपाक करायला लागणार आहे. तर मुलांची आज अशी फरमाईश आहे की न्यूडल्स बनव, कारण रोज त्यांना ट्युशन असते, जवळपास नऊपर्यंत त्यांना ट्युशन असते. मग असं बनवणं होत नाही, मी दुसरा काहीतरी स्वयंपाक बनवून ठेवते ते येईपर्यंत. पण आज सुट्ट्या आहे ट्युशनला, तर लवकर बनवून म्हणजे लगेच गरम गरम खाव्या लागतात तर खाता येतील, कारण नऊ नंतर फार लेट होतं. आता थंडीच्या दिवसांमुळे फार लेट लेट होऊन जातं, त्याच्यामुळे मी लवकर बनवून घेते संध्याकाळचा स्वयंपाक. लवकर म्हणजे मुलांना तेच बनवून घेते. आज त्यांच्या आवडीचं आवडीचे नूडल्स बनवायचे. आणि हो बनवते, ठेवलं आहे पाणी उकळायला. तर आता नूडल्स बनवणार आहे आणि देवीसाठी काहीतरी नैवेद्यासाठी खीर किंवा शिरा वगैरे काहीतरी बनवते. पुढे जाऊन तुमच्याशी शेअर करेलच. तर तर आता इथे कढईत मी पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकले, मीठ टाकले आणि छान पाणी उकळलं की त्यामध्ये आपल्याला टाकायचे नूडल्स. तर हे नूडल्स जे आहेत हे मी टाकून देते आणि साधारणतः ऐंशी टक्के नूडल्स फक्त आपल्याला शिजवून घ्यायचे असतात. तर आता इथे आरती वगैरे झालेली आहे वैभवलक्ष्मीची आणि त्यानंतर इकडे खिचडी आणि शिरा मी बनवला आहे आणि आरती झालेली आहे आणि आता नूडल्स बनवायला घेते आहे. तर दाखवते मी पुन्हा. तर आता आपले नूडल्स वगैरे झालेले आहेत आणि मुलं आता घेणार आहेत खायला. आम्ही आरती केली तिघांनी मिळून आणि आता इथे बघू शकता नूडल्सही आपले तयार आहेत. हे बघा, नूडल्स झालेले आहेत आणि आता मुलं नूडल्स खातील. मला उपवास सोडायचा आहे, त्याच्यामुळे मी थोडीशी मुगाची खिचडी आणि शिरा बनवला आहे. नैवेद्य वगैरे झाला, आरती झाली, आता मुलांना खायला देणार आहे आणि या व्हिडिओचा इथे एंड करणार आहे. छोटासाच व्हिडिओ झाला. तर वरद बघा इतका खुश आहे, त्याला असं झालं की कधी नूडल्स खाईल. तर या मुलांना असं आवडतं चटपटीत. आणि दीदीही तिचा अभ्यास सुरू असतो, त्याच्यामुळे तिचंही झालेलं आहे. तर टेस्ट करून पाहतो म्हणत होता, तर आता त्याची सुरुवात झालेली आहे खायला. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.